शिष्यवृत्तीचा लाभ घेण्यासाठी विद्यार्थ्यांना त्यांच्या स्वतःचं बँक अकाउंट असणे आवश्यक आहे. त्यासाठी विद्यार्थ्यांनी त्यांचा मोबाईल नंबर त्यांच्या आधार कार्डशी लिंक करून घ्या आणि आधार कार्ड त्यांच्या बँक अकाउंटला लिंक करून घ्या. शक्यतो मुलांनी महाडीबीटीसाठी पोस्टाचं बँक अकाउंट काढा, कारण ते लगेच लिंक होतं आणि जास्त इश्यूज त्याच्यामध्ये येत नाहीत. त्यानंतर पोस्टाचं किंवा बँक अकाउंट काढल्यानंतर विद्यार्थ्यांनी महाडीबीटी पोर्टलवरती जाऊन त्यांचं न्यू रजिस्ट्रेशन क्रिएट करायचं आहे. न्यू रजिस्ट्रेशन क्रिएट करताना विद्यार्थ्यांनी अप्लिकंट नेम टाकायचं as per 10th marksheet. त्याच्यानंतर युजर नेम एक टाकायचं. शक्यतो युजर नेम विद्यार्थ्यांनी त्यांचं आधार कार्ड टाकावं आणि एक पासवर्ड सेट करायचं त्यांना, कन्फर्म पासवर्ड आणि पासवर्ड आणि कन्फर्म पासवर्ड. असं झाल्यानंतर त्यांचं ईमेल ID टाकायचं. विद्यार्थ्यांनी ईमेल ID टाकून एक OTP येईल. OTP generate झाल्यानंतर तो OTP टाकून ते ऑथेंटिकेशन करायचं. त्याच्यानंतर मोबाईल नंबर ऑथेंटिकेशन करायचं OTP टाकून. हे झाल्यानंतर एक कॅप्चा असतो, कॅप्चा टाकून त्यांनी तो रजिस्ट्रेशन पूर्ण करायचं. रजिस्ट्रेशन पूर्ण झाल्यानंतर विद्यार्थ्यांनी अप्लिकंट लॉग इनमध्ये जायचं. अप्लिकंट लॉग इनमध्ये गेल्यानंतर त्यांना भेटलेला युजर ID आणि पासवर्ड टाकून फॉर्म ओपन करायचं. त्या फॉर्म ओपन झाल्यानंतर विद्यार्थ्यांना प्रोफाईलमध्ये गेल्यानंतर विद्यार्थ्यांना एक फॉर्म ओपन होतो ऑनलाईन. त्याच्यामध्ये personal information, address information, other information, current course, past qualification आणि हॉस्टेल डिटेल. तर हॉस्टेल डिटेलमध्ये शक्यतो ओपनची जी मुलं असतात, ज्यांना पंजाबराव देशमुख ही स्कीम मिळते, त्याच मुलांनी येस करायचं. बाकी मुलांनी हॉस्टेलमध्ये नो करायचं. बाकी अदर मुलांना हॉस्टेलचा बेनिफिट मिळत नाही आहे. त्यानंतर विद्यार्थ्यांनी SC, ST, VJNT आणि SBC या प्रवर्गातील मुलं आणि मुली यांनी जरी ॲडमिशन घेते वेळेस फर्स्ट इयरला 10,000 फी भरली असेल टोटल फी, तरी पण त्यांनी फीस पेडमध्ये झिरो टाकायचा. हा खूप महत्त्वाचा पॉईंट आहे. जर तुमचं फीस पेड चुकलं तर तुमचं टोटली नंतर सगळं फी स्ट्रक्चर चुकतं आणि कॉलेजला फी कमी येते आणि नंतर विद्यार्थ्यांना उर्वरित फी गव्हर्नमेंटला भरावी लागते नंतर मग. म्हणून विद्यार्थ्यांनी SC, ST, VJNT, SBC या प्रवर्गातील विद्यार्थ्यांनी फीस पेड टाकताना 0 0 टाकायची. नंतर OBC, EWS, SEBC, EBC या प्रवर्गातील विद्यार्थी विद्यार्थी, विद्यार्थिनी नाहीत, विद्यार्थ्यांनी फीस पेडमध्ये 3000 किंवा 1200 रुपये टाकायचे आहेत. त्याच्यानंतर OBC, open, SEBC, SBC या प्रवर्गातील विद्यार्थिनी, ज्यांना ट्युशन फी माफ आहे अशा विद्यार्थिनींनी आणि ज्या विद्यार्थिनींनी ॲडमिशन घेते वेळेस त्यांचं इन्कम सर्टिफिकेट दिलेलं आहे त्या विद्यार्थिनींनी फीस पेडमध्ये झिरो टाकायचं आहे. म्हणजे त्यांना मंजूर होणारी ट्युशन फी 6000 मंजूर होते आणि विद्यार्थिनींना पूर्ण बेनिफिट मिळतो स्कॉलरशिपचं. त्याच्यानंतर ओपन आणि मायनॉरिटी मुलांनी शिष्यवृत्तीचा अर्ज भरताना फीस पेडमध्ये 6000 रुपये टाकायचे आहेत, कारण त्यांनी ट्युशन फी 6000 भरलेली असते. दुसरी गोष्ट, ईडब्ल्यूएसची मुलं, ज्यांचं अलॉटमेंट ईडब्ल्यूएसमध्ये झालेलं आहे आणि एसईबीसीची मुलं, ही मुलं जरी ओपन प्रवर्गातली असेल तरी त्यांनी स्कॉलरशिपचा फॉर्म भरताना जो कॅटेगरी हे आहे, त्यांचा प्रवर्ग आहे, कॅटेगरी, तो ईडब्ल्यूएस टाकायचा आणि एसईबीसी टाकायचा. आणि ॲडमिशन टाईप आहे तिथे ईडब्ल्यूएस त्यांचं ॲडमिशन झालं आहे, त्यांनी ईडब्ल्यूएस टाकायचं ॲडमिशन टाईप, कारण याच्यामध्ये खूप जास्त चुका होतात मुलांच्या. आणि अजून मग हां, टीएफडब्ल्यूएसमध्ये जे विद्यार्थ्यांना अलॉटेड झालेत मुलं मुली, तर ह्या विद्यार्थ्यांनी कुठल्याही प्रकारची शिष्यवृत्ती भरायची नाही. जर ओपनची मुलं असतील, पंजाबराव देशमुखची अदर डिस्ट्रिक्टमध्ये राहणारी मुलं असतील, तर त्या मुलांनी फक्त पंजाबराव देशमुखचा फॉर्म भरायचा हॉस्टेलसाठीचा. बाकी मुलांना शिष्यवृत्ती ऑलरेडी 6000 रुपये गव्हर्नमेंटने मंजूर केलेली असते. त्यामुळे सदर जे टीएफडब्ल्यूचे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांनी कुठल्याही प्रकारचा शिष्यवृत्तीचा फॉर्म भरू नये. विद्यार्थ्यांनी शिष्यवृत्तीचा फॉर्म पूर्ण 100% भरल्यानंतर त्यानंतर पुढचा पार्ट आहे, विद्यार्थ्यांनी त्यांची स्कीम सिलेक्ट करायची. तर त्याच्यामध्ये जी मायनॉरिटीची मुलं आहेत आपल्याकडे, मायनॉरिटीच्या मुलांना Scholarship of Student Minorities Communities Pursuing Higher and Professional Course, त्याच्यामध्ये डीटीई, ह्याच्यामध्ये पण तीन कोर्स आहे, तीन स्कॉलरशिप आहेत, पण त्याच्यामध्ये डीटीईची स्कॉलरशिप मायनॉरिटीसाठी, ती मायनॉरिटीच्या मुलांनी सिलेक्ट करायचं आहे. त्याच्यानंतर ओपनची मुलं आहेत, जे अदर डिस्ट्रिक्टची मुलं आहेत, पंजाबरावचं भरणार आहेत, त्या मुलांनी डॉक्टर पंजाबराव देशमुख वसतिगृह निर्वाह भत्ता योजना, डीटीई म्हणून स्कीम आहे, ती स्कीम घ्यायची आहे. आणि ओपनची जी अदर मुलं आहेत, ओपनच्या मुली मुलं, ह्या मुलांनी राजे छत्रपती शाहू महाराज शिक्षण शुल्क शिष्यवृत्ती योजना, ह्या योजनेचं नाव आहे शॉर्टकटमध्ये ईबीसी, तर ही योजना त्या ह्याच्यामध्ये सिलेक्ट करायची मुलांनी. त्याच्यानंतर एससी, एससीमध्ये दोन स्कीम आहेत. ज्या मुलांच्या वडिलांचे इन्कम 2.5 लाखापर्यंत आहे अशा एससी कॅटेगरीच्या मुलांनी Post Matric Scholarship Government of India Post Matric Scholarship ही योजना घ्यायची. आणि ज्या मुलांच्या पालकांचं इन्कम 2.5 लाखापेक्षा जास्त आणि पुढे त्यांना काही लिमिट नाही आहे, एसटीच्या मुलांना 2.5 लाखापेक्षा जास्त इन्कम आहे, त्या मुलांनी पोस्ट मॅट्रिक ट्युशन फी आणि एक्झामिनेशन फी ही स्कीम घ्यायची आहे. आणि रिक्वायर्ड डॉक्युमेंट आहे त्यांच्यासाठी इन्कम सर्टिफिकेट 31/3/2025पर्यंत व्हॅलिड असणारं, कास्ट सर्टिफिकेट, 10th marksheet आणि समजा एखाद्या मुलाचं वडील डेथ असेल किंवा आईचं डिवोर्स वगैरे झालं असेल, डेथ डिवोर्स केसमध्ये आईचं जर इन्कम सर्टिफिकेट असेल तर डेथ सर्टिफिकेट किंवा डिवोर्स सर्टिफिकेट हे दोन त्याच्यावर अपलोड करावा लागतो. एखाद्या विद्यार्थ्याला गॅप असेल तर गॅप सर्टिफिकेट आहे आणि कॅप ID, तुम्हाला जे ॲडमिशनचं पत्र दिलेलं आहे ॲडमिशन झाल्यानंतर, ते कॅप ID म्हणून अपलोड करायचं आणि लिव्हिंग सर्टिफिकेट, 10thचं लिव्हिंग सर्टिफिकेट ते अपलोड करायचं आहे एससीच्या मुलांनी. त्याच्यानंतर एसटीच्या मुलांचं, ज्या मुलांच्या वडिलांचं इन्कम 2.5 लाखापर्यंत आहे, अशा विद्यार्थ्यांनी Post Matric Scholarship Scheme Government of India he select करायची एसटीच्या मुलांनी, ज्या मुलांच्या वडिलांचं इन्कम 2.5 लाखापर्यंत आहे असेल. आणि 2.5 लाखापासून पुढे त्यांना लिमिट नाही आहे एसटीला पण इन्कमचं. 2.5 लाखापासून पुढे ज्या एसटीच्या मुलांचं इन्कम, मुलांच्या वडिलांचं इन्कम जास्त आहे, त्यांनी Vocational Education Free Reimbursement Freeship ही स्कीम घ्यायची. पण एसटीच्या मुलांचा एक प्रॉब्लेम असा आहे, ज्या मुलांच्या पालकांचं इन्कम 2.5 लाखापर्यंत जास्त आहे त्यांना कास्ट व्हॅलिडिटी लागते. कास्ट व्हॅलिडिटीशिवाय ती मुलं ती स्कीम घेऊ शकत नाही. तर मुलांना एक विनंती आहे का जी अशी काही मुलं असतील कॉलेजमध्ये का ज्या मुलांच्या पालकांचं इन्कम 2.5 लाखापेक्षा जास्त आहे, तर त्यांनी ताबडतोब ऑफिसमध्ये संपर्क करून व्हॅलिडिटीसाठी ती बाकी प्रोसेस पूर्ण करावी आणि व्हॅलिडिटी करावी, म्हणजे जेणेकरून तुम्हाला कॉलेज शिष्यवृत्तीचा फॉर्म वेळेमध्ये भरता येईल लगेच ताबडतोबच. त्याच्यानंतर दुसरं प्रवर्ग आहे VJNT, OBC आणि SBC. या तिन्ही प्रवर्गासाठी एकच क्रायटेरिया आणि एकच इन्कमचं आहे. तर त्याच्यामध्ये ज्या विद्यार्थ्यांच्या पालकांचं इन्कम 1.5 लाखापर्यंत आहे त्या मुलांना Post Matric Scholarship to for example VJNT किंवा OBC किंवा SBC student ही स्कॉलरशिप तुम्हाला निवडायचं 1 लाख ते 50 हजारापर्यंत ज्या मुलांच्या वडिलांचं इन्कम आहे त्यांना. आणि त्याच्यानंतर ट्युशन फी आणि एक्झामिनेशन फी, ज्या मुलांच्या पालकांचं इन्कम 1.5 लाखापासून पुढे 8 लाखापर्यंत आहे, अशा विद्यार्थ्यांनी ट्युशन फी आणि एक्झामिनेशन फी VJNT student हे घ्यायचे. याच्यामध्ये रिक्वायर्ड डॉक्युमेंट आहेत इन्कम सर्टिफिकेट 31/3/2026पर्यंत व्हॅलिड असणारं. नंतर 10th marksheet as per जवळ सारखंच आहे, 10वी 12वीचं marksheet, father death divorce certificate, अजून living certificate, CAP ID certificate, declaration असतं. OBCच्या आणि VJNT SBCच्या मुलांना एक डिक्लेरेशन असतं मुलांच्या फॉर्ममध्ये, ते त्यांनी डाउनलोड करून ते डिक्लेरेशन वडिलांचं असतं, ते भरून साईन करून भरायचं. अजून राशन कार्ड एक असतं त्यांना, SBC, VJNT आणि OBCच्या मुलांना राशन कार्ड पण हे लागतं, ते पण त्यांनी भरायचं आहे. दुसरी गोष्ट, जी मुलं 11वी 12वी करून आलेली आहेत किंवा ज्यांनी तिथे बेनिफिट घेतलं किंवा घेतलं नाही, अशा मुलांकडे NOC असणार आहे 11वी 12वीची, तर शिष्यवृत्तीचा फॉर्म भरताना त्या विद्यार्थ्यांनी 12वीच्या मार्कशीटबरोबर ती NOCच्या कॉलेजची की त्यांनी 11वी 12वी केली असेल आणि स्कॉलरशिप घेतली नाही याबाबतचं जे लेटर असेल त्यांनी ते 12वीच्या मार्कशीटबरोबर एकत्र PDF करून तो अपलोड करायचा आहे. दुसरी गोष्ट, ज्या मुलांकडे आईचं इन्कम सर्टिफिकेट आहे तर त्या विद्यार्थ्यांनी वडिलांचं डेथ सर्टिफिकेट किंवा आईचं डिवोर्स सर्टिफिकेट हे त्या इन्कम सर्टिफिकेटबरोबर एकत्र करून PDF करून अपलोड करायचं आहे. तसंच गॅप सर्टिफिकेट असणाऱ्या मुलांनी त्यांचं गॅप सर्टिफिकेट असेल 1 वर्ष 2 वर्षाचा, तो गॅप सर्टिफिकेटसुद्धा आमच्या स्कॉलरशिपच्या फॉर्ममध्ये अपलोड करून नंतर पूर्ण फॉर्म भरल्यानंतर एकदा परत रिव्हेरिफिकेशन डॉक्युमेंटचं करायचं की आपण भरलेले फॉर्म, आपण टाकलेली फीज बरोबर आहे का, डॉक्युमेंट उघडून बघायचे आणि त्याच्यानंतरच तो फॉर्म सबमिट करायचा. एकदा विद्यार्थ्यांनी फॉर्म सबमिट केल्यानंतर तो फॉर्म विद्यार्थ्यांना परत चेंज करता येत नाही. जो परत कॉलेजकडनं तो फॉर्म परत रिव्हर्ट होत नाही, तो परत विद्यार्थी त्या फॉर्ममध्ये चेंज करू शकत नाही. त्यामुळे कृपया विद्यार्थ्यांनी सगळा फॉर्म पूर्ण एकदा वाचून किंवा आपण भरलेले बरोबर आहे की नाही चेक करून नंतरच तो फॉर्म सबमिट करायचा. सबमिट केल्यानंतर त्या फॉर्मचं प्रिंट घ्यायचं. ती फॉर्मची प्रिंट नंतर जेव्हा कॉलेज जेव्हा नोटीस लागेल किंवा तुम्हाला जेव्हा मागेल त्यावेळेस ते नोटीस आणि अपलोड केलेले सगळे डॉक्युमेंट्स विद्यार्थ्यांनी कॉलेजला सबमिट करायचं. दुसरी गोष्ट, जेव्हा काही फॉर्ममध्ये त्रुटी येतात तेव्हा ते फॉर्म विद्यार्थ्यांना परत रिचेकिंगसाठी रिअप्लाय करण्यासाठी परत विद्यार्थ्यांना पाठवले जातात. तर विद्यार्थ्यांनी त्यांचे लॉगिन जे आहे ते 1-2 दिवसांनी उघडून बघत राहायचे. जर तुमचा फॉर्म रिअप्लायसाठी परत तुमच्या लॉगिनमध्ये आला असेल तर तुम्ही फॉर्म तुमचा ओपन करायचा, माय अप्लाइड स्कीममध्ये जायचा. माय अप्लाइड स्कीममध्ये ज्या फॉर्मच्या नंबरला क्लिक केल्यानंतर तुम्हाला तिथे एक रिमार्क्स दिसतो. रिमार्क्समध्ये जे काही त्रुटी असेल त्या त्रुटीचा रिमार्क्स असतो, ती त्रुटी तुम्ही फक्त तेवढी त्रुटी करेक्ट करायची. त्रुटी करेक्ट करण्यासाठी तुम्हाला परत प्रोफाईलमध्ये जायचा, करंट कोर्समध्ये जायचा, करंट कोर्समध्ये जो फॉर्म असतो तो एडिट करायचा आणि करंट कोर्समध्ये जे चेंजेस आहेत तेवढे चेंजेस करून तो फॉर्म परत सबमिट करायचा. आणि आपलं जे कॉलेज आहे ते गव्हर्नमेंटचं कॉलेज असल्यामुळं मुलांनी कोर्स सिलेक्ट करताना एडेड सिलेक्ट करायचं, अनएडेड कोर्स सिलेक्ट करायचे नाहीत, कारण आपलं कॉलेज हे प्रायव्हेट कॉलेज नाही आहे. या 2-3 छोट्या छोट्या गोष्टी आहेत, एवढ्या जर मुलांनी व्यवस्थित बारकाईने लक्ष दिलं तर त्यांचे फॉर्म मला वाटत नाही का जास्त चुका होतील त्याच्यामध्ये. तर कृपया ह्याप्रमाणे सगळ्यांनी फॉर्म भरावेत. फक्त फीस पेड लक्ष ठेवा, फीस पेड आणि डॉक्युमेंट, आणि सगळे डॉक्युमेंट ओरिजिनल अपलोड करायचे आहेत. कुठल्या मुलांनी झेरॉक्स डॉक्युमेंट अपलोड करायचे नाही.
करू. विद्यार्थ्यांनी आता सध्या लवकरात लवकर त्यांचे फॉर्म भरावेत, म्हणजे कॉलेजकडनं ते फॉर्म लवकरात लवकर चेकिंग करून, अप्रूव्ह करून पुढील याच्यासाठी पुढील ऑफिस त्याच्या कार्यालयांकडे ते मंजुरीसाठी पाठवणे, जेणेकरून विद्यार्थ्यांना मिळणारा बेनिफिट आहे लवकर मिळून जाईल आणि त्यांचं आर्थिक नुकसान होत नाही आहे. आता सध्या डेट चालू आहे, तरी लवकरात लवकर विद्यार्थ्यांनी त्यांची बाकीची प्रोसेस पूर्ण करून कॉलेज शिष्यवृत्तीचे फॉर्म भरावे. विद्यार्थ्यांना परत एकदा सांगण्यात येतं की ज्याप्रमाणे फीस पेड आहे प्रत्येक कॅटेगरीची, त्याप्रमाणे त्यांनी ती फीस टाकावी. जनरली जास्त जास्त त्रुटी मुलांची फीस पेडमध्ये चाललेली असते आणि कोर्स सिलेक्ट करता तुम्ही एडेड, अनएडेड. तर आपलं गव्हर्नमेंटचं कॉलेज आहे, त्याच्यामध्ये एडेड कॉलेजच सिलेक्ट करा, एडेड कोर्स सिलेक्ट करा, अनएडेड करू नका. आणि दुसरी गोष्ट, विद्यार्थ्यांनी जर शिष्यवृत्तीचे फॉर्म भरले नाहीत आणि त्यांना जर शिष्यवृत्ती मंजूर झाली नाही, तर विद्यार्थ्यांना पूर्ण फी परत गव्हर्नमेंटला भरावी लागते. याची सर्व विद्यार्थ्यांनी आणि पालकांनी नोंद घ्यावी आणि याला कुठल्याही प्रकारे कॉलेज जबाबदार आमची राहणार नाही. विद्यार्थ्यांनी दोन दोन दिवसांनी, 3 दिवसांनी आपलं कॉलेज शिष्यवृत्तीचा जो फॉर्म आहे, आपला लॉग इन ID टाकून पूर्ण फॉर्म ओपन करून बघावं. त्याचं करंट स्टेटस जे असतं ते चेक करावे, फॉर्म रिअप्लायला आलेत का हे बघावेत, जेणेकरून तुमचा फॉर्म पेंडिंग राहणार नाही आणि तुमचं आर्थिक नुकसान होणार नाही आणि तुमचे फॉर्म वेळेवरती मंजूर होतील. Thank you so much. नमस्कार. विद्यार्थ्यांना सूचित करण्यात येते की NSP पोर्टलवरती, नॅशनल स्कॉलरशिप पोर्टलवरती विद्यार्थ्यांना अर्ज सबमिट करण्याची डेट सुरू झालेली आहे. तरी त्याच्यामध्ये विद्यार्थिनींसाठी प्रगती शिष्यवृत्ती योजना आहे. ही योजना फक्त विद्यार्थिनींसाठी आहे. या योजनेमध्ये विद्यार्थिनींना 50,000 रुपये इतकं बेनिफिट मिळतं आणि सदर योजना ही मेरिटप्रमाणे मुलांना अप्रूव्ह केली जाते. त्याचं मेरिटच्या प्रमाणे मार्क्स, दहावी टेन्थच्या मार्कशीटप्रमाणे मेरिट काढलं जातं आणि त्याच्यामधून विद्यार्थ्यांची ही निवड ही केली जाते आणि निवड झालेल्या विद्यार्थ्यांना डायरेक्ट त्यांच्या बँक अकाउंटवरती 50,000 रुपये जमा होतात. फक्त विद्यार्थ्यांनी जर NSP पोर्टलवरती स्कॉलरशिपचा फॉर्म भरला आणि तो मंजूर झाला, तर कृपया महाडीबीटी पोर्टलवरती त्यांनी दुसऱ्या स्कॉलरशिपसाठी अर्ज करू नये. आणि फॉर एक्झाम्पल, एखादा समजा कॅटेगरीचा विद्यार्थी आहे आणि त्यांनी कॉलेजला ट्युशन फी भरली नसेल, जी कॉलेजची फी, रेग्युलर फी तेवढीच भरली असेल आणि त्यांनी NSPसाठी जर फॉर्म भरला असेल, NSPला जर त्या मंजूर झाली असेल, तर त्याला मात्र इकडची जी गव्हर्नमेंटची ट्युशन फी आहे कॉलेजची, ती मात्र त्याला गव्हर्नमेंटला 3 वर्षाची 18,000 रुपये भरावी लागेल. कारण तुम्ही इकडे NSPकडे बेनिफिट घेता, त्यामुळे तुम्हाला दुसरं बेनिफिट महाडीबीटीकडे मिळणार नाही. तर याची विद्यार्थ्यांनी नोंद घ्यावी. त्याच्यानंतर दुसरी योजना आहे अल्पसंख्याक विद्यार्थ्यांकरता गुणवत्ता आणि साधारण शिष्यवृत्ती योजना. ही फक्त अल्पसंख्याक विद्यार्थ्यांकरता आहे. त्याच्यानंतर टॉप क्लास शिक्षण शिष्यवृत्ती योजना, जे अपंग विद्यार्थी आहेत, दिव्यांग विद्यार्थी आहेत, यांच्यासाठी टॉप क्लास शिक्षणासाठी शिष्यवृत्ती योजना NSP पोर्टलवरती आहे. ती विद्यार्थी ते जे हँडिकॅप विद्यार्थी आहेत, तर ते विद्यार्थी त्याचं हँडिकॅपचं प्रमाण जे आहे ते फक्त 40%पेक्षा जास्त पाहिजे आणि तसं लिगल डॉक्युमेंट त्या विद्यार्थ्यांकडं पाहिजे, डॉक्टरांच्या सर्टिफिकेटवर पाहिजे. नंतर दुसरी एक योजना आहे, ती पण दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी आहे, सक्षम शिष्यवृत्ती योजना. तर ही योजना फक्त दिव्यांग विद्यार्थ्यांसाठीच आहे. सक्षम शिष्यवृत्ती योजना आणि गुणवत्ता आणि साधारण शिष्यवृत्ती योजना ही दिव्यांग विद्यार्थ्यांसाठीच आहेत. सामाजिक न्याय आणि सबलीकरण मंत्रालय, भारत सरकार यांच्याकडनं ती मंजूर केली जाते. आणि ही आहे सक्षम शिष्यवृत्ती योजना, ती अखिल भारतीय तंत्र शिक्षण परिषद AICTकडनं मंजूर केली केली जाते. त्याचप्रमाणे प्रगती शिष्यवृत्ती योजना आहे मुलींसाठी, ती पण AICTकडूनच मंजूर केली जाते. आणि अल्पसंख्याक जे आहे, अल्पसंख्याक विद्यार्थ्यांसाठी ती अल्पसंख्याक कार्य आणि मंत्रालय, भारत सरकार यांच्याकडनं मंजूर केल्या जाते. त्याच्यानंतर सोनत शिष्यवृत्ती योजना आहे पदवी आणि पदविकासाठी. ते आहे अनाथ विद्यार्थी, अनाथ किंवा ज्या विद्यार्थ्यांचे आईवडील दोघेही, दोघांपैकी एक कोविड-19 मृत्यू पावलेले आहेत किंवा ज्या विद्यार्थ्यांचे पालक सशस्त्र दल किंवा केंद्रीय निमलष्करी दलाच्या कार्यवाहीमध्ये शहीद झाले आहेत, अशा विद्यार्थ्यांसाठी सोनत शिष्यवृत्ती योजना आहे. जर असे कोणी विद्यार्थी आपल्याकडे असतील तर सदर विद्यार्थ्यांनी या योजनेसाठी अर्ज करावेत. अखिल भारतीय तंत्रशिक्षण परिषद AICTE ही योजना मंजूर करते विद्यार्थ्यांसाठी. तर अशा प्रकारे आपल्याकडे जवळपास पाच योजना आहेत NSP पोर्टलवरच्या. तर विद्यार्थ्यांना याबाबतचं नोटिफिकेशन सगळं आपण लावलेलं आहे. नोटिफिकेशन हे करावं किंवा NSP पोर्टलवरती जाऊन या योजनेची सविस्तर माहिती घेऊन विद्यार्थ्यांनी जास्तीत जास्त याचं बेनिफिट घ्यावं आणि याचे फॉर्म भरावेत. फक्त अट एवढीच आहे का विद्यार्थ्यांनी एकदा बेनिफिट घेतल्यानंतर दुसऱ्या योजनेसाठी अर्ज करू नयेत किंवा जर ही योजना मंजूर झाली नाही मग अर्ज करूनसुद्धा, तर मात्र महाडीबीटीसाठी त्यांनी तात्काळ अर्ज करावेत आणि तिकडनं त्यांचं बेनिफिट त्यांनी घ्यावं विद्यार्थ्यांनी. सर्व विद्यार्थ्यांना सूचित करण्यात येते की आता आपलं जे ॲडमिशन प्रोसेस संपलेली आहे आणि आपले ज्या काही सीट्स वॅकंट राहतात आपल्याकडे, त्या आपण आपल्या इन्स्टिट्यूट लेवलला भरतो. त्याला अगेन्स्ट कॅप म्हणतात किंवा इन्स्टिट्यूट लेवलचे राऊंड असे म्हणतो आपण. तर त्या विद्यार्थ्यांना, काही विद्यार्थ्यांना याचं बेनिफिट भेटत नाही, महाडीबीटीवरती बेनिफिट भेटत नाही अगेन्स्ट कॅपमध्ये ॲडमिशन असल्यामुळं. तर अशा विद्यार्थ्यांना एक याची MSBTची स्कॉलरशिप आहे. तर त्यामध्ये जी अगेन्स्ट कॅप विद्यार्थी आहेत किंवा ओपनची काही मुलं आहेत, ओपनच्या मुलांनी भरली तरी पण त्यांना जास्त बेनिफिट मिळतो इकडच्यापेक्षा, महाडीबीटीपेक्षा.
कारण याच्यामध्ये जवळपास 7,000 रुपये विद्यार्थ्यांना भेटतात. गुण याच्याप्रमाणे, मेरिटप्रमाणेच ही विद्यार्थ्यांची निवड केली जाते. साधारण डिसेंबर जानेवारीमध्ये याचे फॉर्म्स येतात. आम्ही त्याप्रमाणे मुलांना इन्फॉर्म करतो, आम्ही नोटीस लावू आम्ही त्याप्रमाणे. तर माझं एक सांगणे विद्यार्थ्यांना, जे अगेन्स्ट कॅपचे विद्यार्थी आहेत, ज्यांना महाडीबीटीचा कॉलेज बेनिफिट भेटत नाही, तर त्या विद्यार्थ्यांनी, जवळजवळ सर्व विद्यार्थ्यांनी हे फॉर्म भरावेत. त्यासाठी इलिजिबिलिटी क्रायटेरिया आहे, वडिलांचं इन्कम सर्टिफिकेट 5 लाखापर्यंत असावं आणि तो विद्यार्थी फर्स्ट इयर किंवा डायरेक्ट सेकंड इयर हेच विद्यार्थी आपले हे पहिल्या वर्षी हे करू शकतात. दुसऱ्या वर्षानंतर ते रिन्यू करू शकतात, पण पहिल्या वर्षी फक्त फर्स्ट इयर आणि डायरेक्ट सेकंड इयर हेच विद्यार्थी अर्ज करू शकतात. काही विद्यार्थी समजा सेकंड थर्डचे विद्यार्थी आहेत, पण त्यांनी फर्स्ट इयरला जर हा फॉर्म भरला नसेल एनएसबीटीचा, तर ते विद्यार्थी नंतर हा फॉर्म भरू शकत नाही. तर असं थोडीशीच काय याच्या ते टर्म्स अँड कंडिशन आहेत त्याच्या. तर याप्रमाणे मला वाटतं सर्व विद्यार्थ्यांनी बेनिफिट घ्यावं आणि जेणेकरून विद्यार्थ्यांचं आर्थिक नुकसान होणार नाही. आणि विद्यार्थ्यांना जे आम्ही नोटीस लावतो किंवा ग्रुपवर नोटीस पाठवतो, ते त्या विद्यार्थ्यांनी वाचाव्यात, त्याच्यामध्ये टर्म्स अँड कंडिशन बघाव्यात आणि त्याप्रमाणे कार्यवाही करावी. बरेचसे विद्यार्थी या नोटीस कॉलेजच्या बघत नाहीत. नोटीस बोर्डकडं अजिबातच लक्ष नसतं विद्यार्थ्यांचा. त्यामुळं या अशा योजनांपासून विद्यार्थी वंचित राहतात. त्यामुळं सर्व विद्यार्थ्यांना विनंती आहे की त्यांनी रोजच नोटीस बोर्ड बघावेत, काही इन्स्ट्रक्शन्स असतात त्या बघाव्यात, त्या फॉलो कराव्यात आणि त्याप्रमाणे हे बेनिफिट घ्यावे विद्यार्थ्यांचे, जेणेकरून विद्यार्थ्यांचं आर्थिक नुकसान होणार नाही. धन्यवाद.